नमस्कार, मी ज्योती. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत रव्याचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी रवा, एक वाटी मिक्सरमधून बारीक केलेली साखर, तूप, विलायची, ड्रायफ्रूट आणि खोबरं. सुरुवातीला कढई गरम झाल्यावर चार चम्मच तूप टाकून घ्यायचं. मग रवा टाकायचा आणि चांगला भाजून घ्यायचा. रवा भाजताना मीडियम फ्लेमवर रवा भाजायचा, म्हणजे कच्चा राहत नाही. चांगला वास सुटेपर्यंत रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत रवा नीट भाजायचा. हे बघा, आपला रवा छान भाजलेला आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि गरम असतानाच त्याच्यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेली साखर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये खोबरं, ड्रायफ्रूट आणि विलायची पावडर टाकायची. येथे ड्रायफ्रूट तुमच्याकडे अवेलेबल असतील तर टाकले किंवा नाही टाकले तरी चालेल. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हाताने एकजीव करून घ्यायचं, म्हणजेच या मिश्रणात पिठी साखरेचे खडे वगैरे राहणार नाहीत. मग गरम पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. येथे पाण्याऐवजी तुम्ही दूध वापरलं तरी चालेल. पाणी किंवा दूध टाकताना थोडं थोडं टाकायचं आणि लाडू वळतील असं त्याचं मिश्रण करायचं. हे बघा, आत्ता आपलं मिश्रण व्यवस्थित तयार आहे. मग मोदकाच्या साच्याला तूप लावायचं आणि हे मिश्रण त्या साच्यामध्ये व्यवस्थित दाबून भरायचं. आणि मोदकाचा साचा ओपन करताना हळूच ओपन करायचा, म्हणजेच मोदक वगैरे फुटणार नाहीत. हे बघा, किती छान मोदक तयार झालेत. तुम्हाला एक काढूनसुद्धा दाखवते. बघा किती छान मोदक तयार झालेत. अशाच प्रकारे आपले सर्व मोदक तयार करून घ्यायचे. हे मोदक खायला खूप छान लागतात. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीला.